नमस्कार मित्रांनो, मी Ramesh Shinde. आज आपण या व्हिडिओमध्ये अमेरिकेत भारतीय विद्यार्थ्यांचा विजा रद्द करण्याचे धोरण आणि त्यामुळे होणारी विद्यार्थ्यांची घरवापसी यावर प्रकाश टाकणार आहोत. काही दिवसापूर्वीच अमेरिकेत सत्ताबदल झाला. डोनाल्ड ट्रम्प दुसऱ्यांदा अमेरिकेच्या अध्यक्षपदी विराजमान झाले. त्यांनी शपथविधी घेताच अमेरिका फर्स्ट या धोरणाचा जोरकसपणे पुरस्कार करीत असल्याचे जाहीर केले आणि टेरिफसारखे नवीन दो धोरण जाहीर करून जगभर खळबळ उडून दिली. या नवीन धोरणाच्या अनुषंगानेच इमिग्रेशन पॉलिसी म्हणजेच स्थलांतरण धोरणाची अंमलबजावणी सुरू केली, ज्यामध्ये ए आयचा वापर सुरू केला आणि याच धोरणाचा सर्वाधिक फटका भारतीय विद्यार्थ्यांना बसल्याचे दिसून येत आहे. अमेरिकेत जवळपास आज मितीस साडेतीन लाख भारतीय विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या विद्यार्थ्यापैकी अनेक विद्यार्थ्यांचा एच वन बी या प्रकारचा विजा रद्द केला जातो आहे. कारण काय, तर म्हणे या विद्यार्थ्यांनी अमेरिकन कायद्याचे उल्लंघन केले, ट्रॅफिक नियमांचे उल्लंघन केले. साध्या साध्या कारणामुळे विद्यार्थ्यांचे विजा रद्द केले जात आहेत. एवढेच नाही तर जवळपास तेहतीस टक्के विद्यार्थ्यावर कुठलेही आरोप नसताना त्यांचा विजा रद्द केला आहे. विजा रद्द केल्यामुळे आता अमेरिकेत राहून शिक्षण घेता येणार नाही या काळजीने हे सर्व विद्यार्थी भयग्रस्त झाले आहेत. आता पुढे काय, हा प्रश्न या सर्वांना भेडसावत आहे. काहींच्या मतानुसार ट्रम्प यांचा हेकेखोरपणा आणि मनमानी कारभार पाहता अनेक विद्यार्थ्यांना अमेरिका सोडावी लागेल, तर काही तज्ज्ञांच्या मते या कारवाई विरोधात अमेरिकन कोर्टात जाऊन विद्यार्थ्यांना न्याय मागता येईल किंवा एखाद्या कंपनीमध्ये जॉईनिंग करून वर्क व्हिजा मिळवता येईल, त्यामुळे त्यांना अमेरिकेत राहण्याची परवानगी मिळू शकेल. असे जरी असले तरी आज घडीला मात्र भारतीय विद्यार्थ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पसरलेले आहे. अमेरिकेच्या या अन्यायकारक धोरणाविरुद्ध भारत सरकार काय भूमिका घेते, अमेरिकेतील न्यायालयांची काय टिप्पणी येईल यावरच या विद्यार्थ्यांचे पुढील भवितव्य अवलंबून असेल, असेच सध्या तरी म्हणावे लागेल. काहीतरी मार्ग निघेल. भारतीय विद्यार्थ्यांनी खचून न जाता सकारात्मक राहून या अन्यायकारक धोरणाविरुद्ध संघटितपणे आवाज उठवावा आणि अमेरिकेत जाऊन उच्च शिक्षण घेण्याचे आपले स्वप्न पूर्ण करावे, त्यासाठी सर्व भारतीयाकडून त्यांना शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व अशीच अद्ययावत व महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.